Dharashiv येथील कार्यक्रमात दोन हजार एकोणीस साली महाजनादेश यात्रेदरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौडगाव एमआयडीसीमध्ये राज्यातील पहिला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क सुरू करण्याची जाहीर घोषणा केली होती. त्यानुसार त्यावेळी उद्योग विभागाने के पी एम जी या जगप्रसिद्ध सल्लागार संस्थेच्या माध्यमातून अहवाल तयार केला होता. तो एम आय डी सीकडे सादरही केला गेला. मात्र त्यानंतर ठाकरे सरकारच्या कार्यकाळात पुढे काहीच प्रगती झाली नाही. या महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी ठाकरे सरकारने साधी बैठक देखील लावली नाही. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर आपले Mahayuti चे सरकार आले. उद्योग मंत्र्यांच्या स्तरावर बैठक घेण्यात आली. प्रक्रियेला वेग आला. मागील वर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनात Dharashiv जिल्ह्याच्या अर्थकारणाचा कायापालट करण्याची क्षमता असलेल्या या बहुप्रतीक्षित आणि महत्त्वाकांक्षी टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचे काय झाले, असा लक्षवेधी प्रश्न आपण उपस्थित केला होता. त्यावर उद्योग मंत्री उदय सामंत यांनी हा प्रकल्प एम I D सीच्या माध्यमातूनच केला जाणार असल्याची घोषणा विधानसभेत केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे Mahayuti सरकारने शब्द पाळला असल्याचेही आमदार पाटील यांनी सांगितले.
धाराशिवकरांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. अनेक वर्षांपासून, अगदी दोन हजार एकोणीसपासनं या विषयासाठी आपण प्रयत्न करत होतो. टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कौडगावला, त्याला आता प्रत्यक्षात सुरुवात होणाऱ्या कामाला एम आय डी सीने एकतर निर्णय घेतला होता की ते स्वतः टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करतील आणि आपल्याला कल्पना आहे की साधारण शंभर सव्वाशे कोटीचा आराखडा त्यांनी तयार केला होता. त्यापैकी आता जो महत्त्वाचा रस्ता आहे त्यासाठी साधारण सोळा कोटी आणि अनुषंगिक बाबींसाठी आठ एक कोटी असं चोवीस कोटी मंजूर झालेत. निविदा देखील आज काढण्यात येत आहे. त्यामुळे कौडगावला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करून दहा हजार मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते साकार होण्याचं एक महत्त्वाचं पाऊल हे आता आज पडलेलं आहे आणि सक्षमपणे आता आपल्याला पुढे जाता येईल, कारण मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याचं काम आता लवकरच सुरू होणार. पंधराशे एकरवरती आपली कौडगावची M I D C industrial एरियाची park आहे, तिथे एम I D C स्वतः टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभी करणार आहे.
दोन हजार एकोणीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये या क्षेत्रात दहा पूर्णांक चार टक्के सी ए जी आर अपेक्षित आहे. शेतीपासून आरोग्य, लष्कर, अंतराळ आणि बांधकाम क्षेत्रात तसेच वाहन निर्मितीसह अनेक क्षेत्रात टेक्निकल टेक्स्टाईलचा वापर होत आहे. जागतिक स्तरावर आणि भारतात three M, DuPont, S T A H L, S R S, P N G यासारखे उद्योग समूह या क्षेत्रात अग्रेसर आहेत.